नमस्कार, मी प्रज्ञा, न्यूज अनकटच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये आपलं स्वागत. आजच्या महाराष्ट्र अपडेट्समध्ये पाहूयात, सरन्यायाधीशांवरील हल्ल्याच्या निषेधार्थ पुण्यात काय प्रतिक्रिया उमटत आहे, येरवड्यात दरबार बेकरी परिसरात दहशत पसरण्याचं नेमकं कारण काय, अपघात प्रकरणी गौतमी पाटीलनं नेमकं स्पष्टीकरण काय दिलंय आणि बीड कारागृहातील धर्मांतरणाचा प्रकार नेमका काय आहे, पाहुयात प्रत्येक बातमी विस्ताराने. पुण्यातील स्वारगेट इथे सर्वोच्च न्यायालयाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर झालेल्या भ्याड हल्ल्याच्या निषेधार्थ जयभीम संघटनेच्या वतीनं स्वारगेट येथे आंदोलन करण्यात आले. यावेळी आंदोलनकर्त्यांनी घोषणा देत परिसर दणाणून टाकलाय. न्यायव्यवस्थेचं रक्षण करणं ही प्रत्येक नागरिकाची जबाबदारी आहे. सरन्यायाधीशांवर हल्ला म्हणजे लोकशाहीच्या मूल्यांवर प्रहार असून यामागील दोषींना कठोर शिक्षा झालीच पाहिजे, असं जयभीम संघटनेचे प्रदेशाध्यक्ष करण गायकवाड यांनी सांगितलंय. पुण्याच्या येरवडा पोलीस स्टेशन हद्दीतील दरबार बेकरी परिसरात मंगळवारी रात्री सहा आरोपी आणि दोन अनोळखी इसमांनी मोटारसायकलवरून येत परिसरात दहशत माजवली आहे. एक रिक्षा आणि एक मोटारसायकल फोडत तसेच एका इसमाच्या पायावर मारहाण करून दुखापत करत दहशत माजवण्याचा त्यांनी प्रयत्न केला. या घटनेनंतर येरवडा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. घटनेनंतर आरोपीच्या शोधासाठी डीबी पथकाच्या दोन टीम रवाना करण्यात आल्या असून आरोपींना लवकरच अटक करण्याची मोहीम पोलिसांनी सुरू केली आहे. अपघाताच्या वेळी मी गाडीत नव्हते, पोलिसांनी सीसीटीव्ही फुटेज तपासून हे स्पष्ट सांगितलंय, असं स्पष्टीकरण गौतमी पाटील हिनं दिलंय. लोक सोशल मीडियावर विनाकारण मला ट्रोल करत आहेत, असं ती यावेळी म्हणाली. माझं पोलिसांना पूर्ण सहकार्य आहे. जो कोणी दोषी असेल त्याला कायदेशीर शिक्षा मिळावी याला मी पूर्ण पाठिंबा देते, पण चुकीची माहिती पसरवू नका, असं आवाहन गौतमी पाटीलनं केलंय.
मी ॲक्च्युली मी काय त्यात दोषी नाही आहे, हे पोलिसांनीही सांगितलंय. कार कार माझी होती पण मी त्यात नव्हते हे मी अगोदरही सांगितलंय. मला बऱ्याच गोष्टींना सगळे सगळे लोक ट्रोल करतायत, कोण काय म्हणतंय कोण काय म्हणतंय आता मी लक्ष देत नाही. उलट मी म्हणाल अजून ट्रोल करा, कारण पोलिसांनी अगदी स्पष्ट सांगितलंय, सी सी टी व्ही कॅमेरे चेक केलेत, सगळं चेक केलंय, मी त्या गाडीत नव्हते तरीही मला दोषी ठरवलं जातंय. तर मी आता ह्या गोष्टीकडे लक्ष
बीड जिल्हा कारागृहातील कैद्यांवर धर्मांतर करण्यासाठी दबाव आणला जात असून त्याकरिता त्यांचा मानसिक आणि शारीरिक छळ होत असल्याचं अत्यंत गंभीर आरोप आणि खळबळजनक आरोप बंदिवान कैद्यांचे वकील ॲडव्होकेट राहुल आघाव यांनी केलाय. या आरोपांमुळे बीडचे जिल्हा कारागृह अधीक्षक पुन्हा एकदा चर्चेत आले आहेत. पत्रकार परिषदेतून आघाव यांनी याबाबतची माहिती दिली आहे.
आज बीड येथे पत्रकार परिषद घेत असताना बीड न्यायालयामध्ये माझे पक्षकार अमोल सुखदेव भावले, महेश नामदेव रोडे आणि मोहसिन सरदार पठाण हे तीन लोक या ठिकाणी जिल्हा कारागृह वर्ग दोन या ठिकाणी अटक आहेत. अमोल सुखदेव भावले, महेश नामदेव रोडे आणि मोहसिन सरदार पठाण हे तीन माझे क्लायंट आहेत, माझे पक्षकार आहेत आणि माझ्या पक्षकाराला जिल्हा कारागृह वर्ग दोन या ठिकाणी कारागृह अधीक्षक पेटर्स जोसेफ गायकवाड साहेबांनी या ठिकाणी धर्म परिवर्तनासाठी या ठिकाणी त्यांच्यावर बळजबरी केल्याचे या ठिकाणी आरोप त्यांच्या माध्यमातून या ठिकाणी लेखी स्वरूपात या ठिकाणी मला प्राप्त झाले, मला मिळत आहेत. हे माननीय न्यायालयामध्ये यानंतरची प्रक्रिया मी पूर्ण करणार आहे, परंतु या ठिकाणी अशा प्रकारे धर्मपरिवर्तनावर जर एखादा शासकीय कर्मचारी, शासकीय अधिकारी या ठिकाणी जर काम करणार असेल तर मला वाटतं ही गोष्ट या ठिकाणी अनेकांवर अन्याय होण्यासारखी आहे आणि माणुसकीला या ठिकाणी काळिंबा भासण्या भासण्यासारखी आहे. धर्मपरिवर्तन करणे हा एक कायद्याने गुन्हा आहे आणि अशा धर्मपरिवर्तन करण्यासाठी प्रोत्साहित करणं किंवा धर्मा एखाद्या धर्माच्या गुरुला, ख्रिश्चन धर्मगुरूला आणून त्या ठिकाणी तुम्ही हिंदू धर्मातून ख्रिश्चन धर्मामध्ये या असे वारंवार सांगणं आणि ते जर या ठिकाणी काम करत नसतील, ते जर ह्या गोष्टीला तुम बंदी या ठिकाणी विरोध करत असतील तर त्यांना विविध प्रकारे आमिष दाखवण्याचं काम या ठिकाणी अधीक्षक साहेबांनी या ठिकाणी केलं आहे, अशी लेखी तक्रार बंद्यामार्फत या ठिकाणी मला प्राप्त झालेली आहे. त्या ठिकाणी जे काही आतमध्ये बंदी आहेत तर या बंद्यांना या ठिकाणी पेटर जोसेफ गायकवाड यासारखे अधीक्षक या ठिकाणी त्यांनी जो काही त्यांच्यावरती अन्याय केला, खरं तर भारतीय संविधानामध्ये या न्यायाच्या भूमिकेमध्ये प्रत्येक माणसाला अभिव्यक्ती या ठिकाणी स्वातंत्र्य आहे, त्याला जगण्याचा या ठिकाणी अधिकार आहे. मान्य आहे तो आरोपी जरी असेल तरी त्याचे मूलभूत अधिकार घेण्याचा त्याला या ठिकाणी अधिकार आहे, परंतु हे अधिकार हिणण्याचं काम या ठिकाणी संविधानिक पदावरती असताना, शासकीय पदावरती असताना शासकीय पदाचा गैरवापर करत या ठिकाणी अधीक्षक गायकवाड यांनी या ठिकाणी केला आणि मला वाटतं हे या ठिकाणी अन्यायाच्या यांच्यावरती अन्याय होतोय आणि प्रचंड अन्यायाला कंटाळून की ह्या आतमधल्या बंद्यांनी लेखी स्वरूपामध्ये माझ्याकडे या ठिकाणी पत्र या ठिकाणी प्राप्त केलंय.
नेमकी कशा पद्धतीनं ते अं, धर्म परिवर्तनाचं काम केलं जातं? हे मोठं रॅकेट आहे का? काय मोडस ऑपरेंडी होतं?
या ठिकाणी धर्मपरिवर्तनाचं जे काही यांचं रॅकेट आहे हे आपल्याला असंच म्हणावं लागेल, कारण की पीटर्स गायकवाड हे शासनाचे कर्मचारी कमी आणि धर्मप्रचारक जास्त असं या ठिकाणी नमूद त्यांच्या काही गोष्टीतून आम्हाला स्पष्ट दिसून येतं.
ह्याचंच एक उदाहरण म्हणून आपल्याला मी सांगण्यात येईल, गेली दहा वर्षापासून जिल्हा कारागृह वर्ग दोन या ठिकाणी हिंदवी स्वराज्याचे संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज, विश्ववंदनीय भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची प्रतिमा कारागृहाच्या मुख्य प्रवेशद्वारावर या ठिकाणी होती. परंतु ही प्रतिमा या ठिकाणी यांच्या मनमानी कारभारामुळे किंवा शासकीय यंत्रणेचे गैरफायदा या ठिकाणी यांचा घेत की यांनी ही पूर्णपणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असतील, जगद्गुरू संत तुकोबाराय असतील आणि या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज असतील यांचे या ठिकाणी फोटो काढण्यात आले. आता या उदाहरणार्थ तुम्हाला ह्याच्यामुळे सांगितलं कारण की हे उदाहरण जर तुम्ही सीसीटीव्ही कॅमेरे यानंतर तपासून पाहिले तर तुम्हाला हे स्पष्ट दिसून येतील. मला वाटतं काल आमदार पडळकर साहेब याविषयी बोलले, कदाचित आता जर ते फोटो लावले असतील तर मला वाटतं ते सांगता येणार नाही, परंतु तुम्ही दोन दिवसाच्या अगोदर कुठलेही सीसीटीव्ही कॅमेरे तपासून पाहिले तर या ठिकाणी महामानवाचे फोटो छत्रपती शिवाजी महाराज, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि जगद्गुरू संत तुकोबाराया यांचे या ठिकाणी फोटो अक्षरशः स्टोर रूमच्या ज्या ठिकाणी अत्यंत घाणेरडी जागा आहे अशा ठिकाणी फेकण्यात आलेले आहेत.
महापूर आणि अतिवृष्टीनं शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झाल्यानंतर सरकारनं शेतकऱ्यांसाठी मदत जाहीर केली आहे. सरकारच्या या निर्णयाचे मंत्री पंकजा मुंडे यांनी आभार मानलेत. शेतकऱ्यांची दिवाळी गोड करण्यासाठी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि महायुती सरकारचं हे एक उत्तम व भक्कम पाऊल असल्याचं मत त्यांनी व्यक्त केले. पाहुयात त्या काय म्हणाल्यात.
सन्माननीय मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस आणि उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदेजी आणि अजित पवारजी यांचं मनापासून अभिनंदन करते. महाराष्ट्रावर अत्यंत दुर्दैवी परिस्थिती आली होती, पण या परिस्थितीमध्ये महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांना, महाराष्ट्राच्या पूरग्रस्तांना दिलेला शब्द पाळण्याचं काम आज आमचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांनी केलं आहे. आत्तापर्यंतच्या इतिहासातलं सर्वात मोठं पॅकेज हे सन्माननीय देवेंद्रजी फडणवीस यांनी मराठवाड्याच्या आणि पूरग्रस्तांच्या हितासाठी दिलेलं आहे. एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांचं पॅकेज. ज्या शेतकऱ्यांची जमीन वाहून गेली, ज्यांचं पीक संपून गेलेलं आहे त्यांना तर मदत मिळणारच आहे, पण ज्यांची जमीन खरडून गेलेली आहे त्यांना देखील मदत मिळणार.
बॅनरद्वारे वर्गणी मागितल्याच्या आरोपावर वाल्मिक कराड समर्थक संदीप तांदळे यांनी स्पष्टीकरण दिलंय. जाणून बुजून कुणीतरी बनावट बॅनर व्हायरल केलाय, मला खोट्या गुन्ह्यात अडकवण्याचा हा कुणाचा तरी डाव असल्याचं संदीप तांदळे यांनी म्हटलंय.
आम्हाला काय कुठली राजकीय पार्श्वभूमी नाही, आमच्या घरातलं कुणी राजकीय राजकीय माणूस नाहीये. मित्रमंडळींच्या सहकाऱ्यांच्या सोबत काम करताना आम्ही थोडे सामाजिक कार्य करतो, त्याच्यामुळे जे जिल्ह्यामध्ये, तालुक्यामध्ये, शहरामध्ये वावरत असताना आमचं थोडंफार जे नाव झालंय त्या नावाला कुठेतरी काळीमा फासण्यासाठी, आम्हाला कुठेतरी बदनाम करण्यासाठी हा स्टंट केला जातोय.
याच्यामध्ये जो तो बॅनर बनवला आहे त्या बॅनरमध्ये पूर्णपणे एडिटिंग केलेली आहे. त्याच्यामध्ये माझा क्यू आर कोड वापरून, माझं नाव वापरून, संत महंतांचे फोटो वापरून जे सामाजिक तेढ निर्माण करण्याचा हा प्रयत्न चाललेला आहे ते थांबवला पाहिजे.
पुण्याच्या पुरंदर तालुक्यातील वाल्हे गावात आद्य रामायणकार महर्षी वाल्मिकी ऋषी जयंती काल मोठ्या भक्तिभावात आणि उत्साहात साजरी करण्यात आली आहे. पुणे जिल्ह्यातील एकमेव महर्षी वाल्मिकी ऋषींचे संजीवन समाधीस्थळ याच गावात असल्यानं राज्यभरातून आलेल्या भाविकांनी दर्शनाचा लाभ घेतलाय. सकाळी पारंपरिक वाद्यांच्या गजरात फटाक्यांच्या आतिषबाजीत महर्षी वाल्मिकींच्या प्रतिमेची भव्य मिरवणूक काढण्यात आली. यानिमित्त रक्तदान शिबिर, हरिनाम सप्ताह आणि ज्ञानेश्वरी पारायण असे धार्मिक आणि सामाजिक उपक्रमही आयोजित करण्यात आले होते. या बातमीसह वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. कुठेही जाऊ नका, पाहत राहा news uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशे मध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
विश्रांतीनंतर सर्वांचं स्वागत. पाहूयात उर्वरित महत्त्वाच्या घडामोडी. जळगावच्या चोपडा तालुक्यात सध्या लागवड केलेल्या लाल कांद्यावर पिवळा आणि करपा रोगाचा प्रादुर्भाव मोठ्या प्रमाणात पडल्यामुळे कांदा उत्पादक शेतकरी चिंतेत सापडलाय. अगोदरच कांद्याला भाव नाही, घाऊक बाजारात देखील भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांनी उन्हाळी कांदा मोठ्या प्रमाणावर साठवून ठेवलाय. या परिस्थितीचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी आत्माराम पाटील यांनी.
जे मागे जो मागच्या आठवड्यात जो पाऊस झाला त्या पावसामुळे जो लागवड केलेला जो कांदा आहे त्याच्यावर कुठं पिवळा रोग असेल, ला आपला करपा रोग असेल किंवा आळ्यांचा प्रादुर्भाव असेल, या विविध रोगांनी हा कांदा ग्रासलेला आहे. परंतु शेतकऱ्यांना अजूनही मार्गदर्शनाअभावी शेतकरी कुठेतरी या कांद्याच्या जे लागवड केलेले जे शेत आहे किंवा कांद्याचे जे पीक आहे त्याला कोणत्या फवारणी मारावा, कोणतं कीटकनाशक आपलं खतं द्यावं हे त्यांना अजून पुरेपूर ज्ञान नसल्यामुळे त्यांना कुठेतरी मार्गदर्शनाची गरज आहे. परंतु तालुका कृषी अधिकारी यांनी जर जातीने लक्ष घालून शेतकऱ्यांच्या जर बांधावर गेले तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. कारण की शेतात कोणत्या कोणत्या घटकांची कमतरता आहे, पिकांना कोणते कोणते घटक लागणार आहेत हेच अजून शेतकऱ्यांनी माती परीक्षण न केल्यामुळे शेतकऱ्यांना त्याची जाणीव नाही. म्हणून तालुका कृषी अधिकारी यांनी जर जातीने लक्ष दिलं तर नक्कीच शेतकऱ्यांना फायदा होईल. Video journalist Atmaram Patil, news uncut, Chopra.
अतिवृष्टी, अवकाळी पाऊस आणि पुरामुळे झालेल्या नुकसानीबाबत राज्य मंत्रिमंडळानं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयांची मदत जाहीर केली आहे. विधान परिषद उपसभापती डॉक्टर neelam gorhe यांनी या निर्णयाचं स्वागत करत राज्य तसेच केंद्र सरकारचं मनपूर्वक आभार मानले. विरोधकांचे आरोप निराधार आहेत. राज्यानं केंद्रानं एकत्र येऊन घेतलेले हे ठोस पाऊल खऱ्या अर्थानं शेतकरी हिताचं आहे, असं गोरे म्हणाले.
महाराष्ट्रामध्ये अतिवृष्टीमुळे हजारो लाखो शेतकऱ्यांचं नुकसान झालेलं होतं आणि याबद्दल केंद्र सरकार कसं काही करत नाही अशा प्रकारची चर्चा चालली होती. संकट खूप मोठं आहे, परंतु केंद्र सरकारच्या मदतीने राज्य सरकारने थेट शेतकऱ्यांना मदत म्हणून फार मोठ्या प्रमाणामध्ये बारा प्रकारनी मदत उपलब्ध करून दिलेली आहे आणि त्याच्यामध्ये सहा हजार एकशे पंच्याहत्तर कोटीची मदत थेट शेतकऱ्यांना मिळणार आहे. त्याखेरीज कोरडवाहू शेती, हंगामी बागायत, कायम बागायत शेतकऱ्यांसाठी बियाणं आणि इतर कामं, त्याचबरोबर विम्याची रक्कम, खरडून गेलेल्या जमिनींसाठी नरेगामार्फत मदत, जनावरांच्या नुकसानीप्रती मदत, दुकानदारांना मदत, विहिरीच्या नुकसानीसाठी मदत, तसेच पायाभूत सुविधांसाठी सुद्धा दहा हजार कोटींची तरतूद करण्यात आलेली आहे. तसंच कर्ज वसुलीसाठी स्थगिती, फी माफी आणि पीक विमा यासुद्धा संदर्भामधल्या चांगली पावलं उचललेली आहेत. केंद्र सरकारला काही करायचंच नाही आहे, राज्य सरकार कसं निष्फळ आहे अशा पद्धतीची हाकाटी किंवा गैरसमज बऱ्याचशा लोकांच्या मनात होत होता. तर इथे मला सांगावंसं वाटतं की शेतकऱ्यांच्या दृष्टीने अतिशय महत्त्वाचं पाऊल राज्य सरकारने उचललेलं आहे. केंद्र सरकारचे मी आभार मानते. पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमितजी शहा आणि कृषी मंत्री शिवराज सिंह चौहान आणि सगळ्यांचे.
छत्रपती संभाजीनगरचे विभागीय आयुक्त जितेंद्र पापळकर यांनी अतिवृष्टी व पुरामुळे झालेल्या नुकसानीचे पंचनामे, नुकसान भरपाई वाटप, धान्य वितरण, वाळू धोरण अंमलबजावणी आणि सेवा पंधरवडा यांचा आढावा घेतलाय. त्यांनी पंचनामे वेगाने पूर्ण करून मदत थेट शेतकऱ्यांच्या खात्यात जमा करण्याचे निर्देश दिलेत. गोंदिया जिल्हा शिक्षक सहकार संघटनेच्या वतीनं प्रथमच शिक्षक शिक्षण अधिसंमेलन आयोजित करण्यात आले. या अधिसंमेलनात शिक्षण क्षेत्रातील आदर्श शिक्षक, ग्राम विकासात योगदान देणारे आदर्श सरपंच आणि विद्यार्थ्यांच्या पोषणात योगदान देणाऱ्या स्वयंपाकी ताईंचा सन्मान सोहळा आयोजित करण्यात येणार आहे. बारा ऑक्टोबरला सकाळी दहा वाजता लकी लॉन इथे हा कार्यक्रम होईल.
काल गोंदियामध्ये शिक्षकांचा अधिसंमेलन आहे, काय नेमकं त्यामागचा उद्देश आहे आणि कुठं हा कार्यक्रम सोहळा आयोजित होणार आहे?
गोंदियामध्ये लकी लॉनमध्ये दिनांक बारा ऑक्टोबर दोन हजार पंचवीसला शिक्षक सहकार संघटनेच्या शिक्षण शिक्षक अधिसंमेलन आहे. शिक्षक सहकार संघटना ही महाराष्ट्रातील शिक्षकहित, विद्यार्थीहित आणि समाजहित ह्या संदर्भात काम करणारी संघटना आहे. आणि ह्या अधिसंमेलनामध्ये आम्ही जे उत्कृष्ट काम करणारे प्रत्येक तालुक्यातून दोन शिक्षक त्यांचा आम्ही सत्कार करणार आहोत. तसेच जे स्वयंपाकी मदतनीस आहेत, ज्यांच्याकडं कोणी कोणाच्याच लक्ष नसते आणि ज्यांच्या तुटपुंज्या मानधनावर ते काम करणार आहेत, असे प्रत्येक तालुक्यात आम्ही दोन दोन स्वयं ते म स्वयंपाकी मदतनीस आहेत, त्यांचेसुद्धा आम्ही सत्कार करणार आहोत. आणि जे सरपंच आहेत, जे सरपंच शाळेला मदत करतात, शाळेच्या विकासासाठी धडपडतात, असे जिल्ह्यातील प्रत्येक तालुक्यातून दोन दोन शिक्षकांचे आम्ही.
भंडारा जिल्ह्यात हजारो हेक्टरमधील कापणी योग्य भात पीक वादळी वाऱ्यासह आलेल्या पावसात जमीनदोस्त झाले. त्यानंतर उरलेल्या पिकावर आता तुडतुडा रोगाचा प्रादुर्भाव झाला असून शेकडो हेक्टरमधील भात पीक या रोगामुळे नष्ट होण्याच्या मार्गावर आहे. महागडी औषध फवारणी केल्यानंतरही भात पीक वाचवण्यास शेतकरी यशस्वी ठरताना दिसत नाही. याचा आढावा घेतलाय आमचे प्रतिनिधी नितीन कुथे यांनी.
केली जाते. आधीच आसमानी संकटाने शेतकरी हवालदिल झाला होता, त्यातच आता शेत शेतातील धान हा तुडतुडा या रोगाने पूर्णपणे जमीनदोस्त झालेला आहे. आपण सध्या जांभोरा येथील शेत शिवारात आहोत. आपण बघू शकता इथं काही शेतकरी आहेत. या शेतकऱ्यांच्या हातात या शेतातील धान आहे. आपण बघू शकता पूर्णपणे की हा धान आपल्याला जरी भरलेला दिसत असला तरी हा तुडतुडा या रोगाने पूर्णपणे पोचा झालेला आहे आणि याच्या याच्या उत्पादनावर खूप परिणाम होणार आहेत. या शेतातील शेतकरी आपल्या सोबत आहे, जाणून घेऊया त्यांच्याकडून की काय आता त्यांच्या समस्या आहेत. काय सांगाल?
मी यादवराव ताराचंद मुंगळे जांभोरा येथील शेतकरी असून आता हा जो तुडतुडा पिकामुळे या धानाची नुकसान झालेली आहे ही कधी भरून न निघणारी आहे. कारण या दा तुडतुडा पिका रोगामुळे या जो भरणीला आलेला जो धान आहे हा आता पोचट पडणार पोचा पडणार आहे. जे एकरी साधारणतः वीस ते पंचवीस क्विंटल आपल्याला धानाचं उत्पादन येणार होता तो आता चार ते पाच क्विंटल रा राहणार आहे. त्याच्यामुळे जो चाळीस ते पन्नास हजार रुपये आपल्याला जे उत्पादन होणार होता उत्पन्न होणार होता तो आता चार ते पाच हजारावर उत्पन्न आलेला आहे. यामुळे या पिकाच्या नुकसानीचे जे पीक विमा योजना आहे आपली सरकारची प्रधानमंत्री, यामध्ये या पिकाचा समावेश नसल्यामुळे, या रोगाचा समावेश नसल्यामुळे शेतकऱ्यांना पीक विमा काढलेला असूनही त्या पीक विम्याचा योजनेचा फायदा या रोगाच्या समावेश नसल्यामुळे होत नाही. माझी सरकारला विनंती राहील की या रोगाचा समावेश त्या पीक विमा योजनेच्या क्लॉजमध्ये करावा आणि त्या शेतकऱ्यांना त्या पीक विम्याचा फायदा या ठिकाणी मिळावा. याकरता मी शासनाला अनेक वेळा या ठिकाणी विनंती केली आहे की आपण या पीक विमा योजनेच्या याच्यात फेरआढावा करून आपण याचा फायदा शेतकऱ्यांना कसा होईल याकरता लक्ष द्यावं. परंतु कुठल्याही लोकप्रतिनिधींनी या ठिकाणी याकडे लक्ष दिले नाही अजूनही तरी.
निश्चितच या रोगाच्या पीक विम्यात सर उपाय नसल्यामुळे याचा समावेश त्या पीक विम्यात करावा अशी शेतकऱ्यांची व्यथा आहे आणि निश्चितच या आसमानी संकटानंतर आता या अशा प्रकारच्या रोगाच्या प्रादुर्भावामुळे शेतकरी हवालदिल झालेला आहे. Nitin Kuthe, news uncut, Bhandara.
पुण्याच्या येरवडा येथील कामराज नगर परिसरात रात्री उशिरा एक धक्कादायक प्रकार घडलाय. एका तरुणानं थेट घरात घुसून तलवारीनं वार केल्याची घटना समोर आली आहे. या अचानक हल्ल्यामुळे परिसरात एकच खळबळ उडाली आहे. मिळालेल्या माहितीनुसार आरोपीनं वैयक्तिक रागातून हा हल्ला केल्याची शक्यता व्यक्त करण्यात येते. या घटनेनंतर परिसरात काही काळ तणावाचं वातावरण निर्माण झालं होतं. या प्रकरणी गंभीर स्वरूपाचा गुन्हा नोंदवण्यात आला असून एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. या बातमीसह वेळ झाली आहे महाराष्ट्र अपडेट्समध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा news uncut.